एकोणीस दोन हजार दोन हजार पाच एकवीसशे एकवीसशे पाच बावीसशे बावीसशे पाच तेवीसशे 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 लकी
एकवीसशे झाले. पाच कर. एकवीसशे पन्नास. पाच कर. शे
पंधरा सोळाशे रुपये सोळाशे पाच सोळाशे पन्नास सोळा पंचावन्न सोळा साठ सोळा पासष्ट सतराशे रुपये सतराशे पाच
पन्नास. ए भैरवनाथच्या सतराशे.
कर भैरवनाथ,
सतरा दहा सतरा पंधरा सतरा वीस सतरा पंचवीस सतरा तीस सतरा पस्तीस सतरा चाळीस सतरा पंचेचाळीस सतरा पन्नास सतरा पंचावन्न सतरा साठ सतरा पासष्ट सतरा सत्तर सतरा पंच्याहत्तर सतरा ऐंशी सतरा पंच्याऐंशी सतरा नव्वद सतरा पंच्याण्णव अठराशे अठराशे पाच रुपये अठरा दहा अठरा पंधरा अठरा पंधरा अठराशे पंधरा मिलन
भैरवनाथ कर भैरवनाथ.
सोळाशे.
सोळाशे रुपये सोळा पंचवीस सोळाशे पन्नास सोळा पंचावन्न सोळा साठ सोळा पासष्ट सोळा सत्तर सतराशे सतराशे पाच सतरा दहा सतरा पंधरा सतरा पंच सतराशे पंधरा सर्वज्ञ चौदाशे चौदाशे पाच चौदा दहा पंधरा चौदा वीस पंचवीस चौदा तीस चौदाशे पन्नास चौदा पंचावन्न चौदा साठ चौ
तीस. पंचावन्न. पासष्ट. सतराशे. दहा. वीस. ए पन्नास कर. साठ.
हे पंधराशे करतात.
पंधराशे रुपये पंधराशे पाच पंधरा दहा पंधरा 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 वीस पंधरा पंचवीस पंधरा तीस
पाच कर.
तिकडे भैरवनाथ आहे.
पंधरा पस्तीस पंधरा पस्तीस पंधरा चाळीस पंधराशे पन्नास पंधराशे पन्नास रुपये चिंतामणी. चौदा पंचावन्न चौदा पंच्याहत्तर चौदा ऐंशी पंधराशे रुपये पंधराशे पाच पंधरा पंचवीस पंधरा तीस पंधरा पस्तीस पंधरा चाळीस पंधरा पंधरा पन्नास पंधरा पंचावन्न पंधरा साठ पंधरा
पन्नास. साठ.
काय हो, कुठं होते इतके दिवस?
पासष्ट पंधरा सत्तर पंधरा
सत्तर.
हा, दिसत नव्हते काय नव्हते
पंच्याहत्तर पंधरा ऐंशी
ऐंशी.
काय इथं काय ते.
पंधरा पंच्याऐंशी पंधरा नव्वद
नव्वद.
हा.
पंधरा पंच्याण्णव सोळाशे सोळाशे पाच सोळा दहा सोळा पंधरा सोळा वीस सोळा पंचवीस सोळा तीस सोळा पस्तीस सोळा चाळीस सोळा चाळीस सोळा चाळीस हरिओम.
माठ सोळाशे. दहा. वीस.
चौदाशे चौदाशे पन्नास पंधराशे रुपये पंधरा पंधरा पन्नास पंधरा पंचावन्न पंधरा पंचावन्न सोळाशे रुपये सोळाशे पाच सोळाशे पाच सोळाशे पाच सर्वज्ञ
पाच. पंचावन्न. मान पंधराशे.
पंधराशे सव्वा पंधरा
पंधराशे रुपये पंधराशे पाच रुपये पंधरा पंचवीस पंधरा तीस पंधरा पंधरा चाळीस पंधराशे पंधरा पंचावन्न पंधरा साठ पंधरा पासष्ट पंधरा पंधरा पंच्याहत्तर पंधरा ऐंशी पंधरा पंधराशे ऐंशी सर्वज्ञ चार पाच अकराशे रुपये अकरा पंचवीस बाराशे रुपये बारा दहा बारा पंधरा बारा पंचवीस बारा तीस बारा पन्नास बारा पंचावन्न बारा साठ बारा पंच्याहत्तर तेरा पंचवीस तेरा पन्नास तेरा पंचावन्न तेरा तेरा पंच्याहत्तर तेरा ऐंशी चौदाशे रुपये चौदाशे चौदाशे पाच चौदा दहा चौदा पंधरा चौदा वीस चौदा पंचवीस चौदा तीस चौदा पस्तीस चौदा चौदा पन्नास चौदा पंचावन्न चौदा पासष्ट चौदा सत्तर चौदा पंच्याऐंशी चौदा नव्वद पंधराशे पंधराशे पाच पंधरा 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 पंधराशे पंधरा हरिओम.
पस्तीस चार पन्नास चार साठ चार सत्तर ऐंशी.
पंच्याऐंशी, दोनशे पंच्याऐंशी, दोनशे नव्वद, दोनशे नव्वद, दोनशे पंच्याण्णव, तीनशे रुपये, तीनशे, तीनशे पाच, तीनशे पाच, तीनशे पाच, तीनशे दहा, तीनशे दहा, तीनशे तीनशे दहा, तीनशे दहा एम एच तेरा पाच चौदाशे रुपये, चौदाशे पाच, चौदा पन्नास, चौदा पंच पंधराशे रुपये, पंधराशे पाच, पंधरा दहा, पंधरा पंधरा, पंधरा पन्नास, पंधरा पंचावन्न, पंधरा साठ, पंधरा पासष्ट, पंधरा सत्तर, पंधरा पंच्याहत्तर, पंधरा ऐंशी, पंधरा पंच्याऐंशी, पंधरा पंच पंधराशे पंच्याऐंशी मिलन.
एवढं लेट चालत राहता का?
तेरा पंचावन्न, तेरा पंच तेरा साठ, चौदाशे, चौदा पन्नास, पंधराशे, पंधराशे पाच, पंधरा दहा, पंधरा पन्नास, पंधरा पंच सोळाशे रुपये, सोळाशे पाच, सोळा दहा, सोळा दहा, सोळाशे पंधरा, सोळा वीस, सोळा पंचवीस, सोळा तीस, सोळा पस्तीस, सोळा चाळीस, सोळा पंचेचाळीस, सोळा पन्नास, सोळा पंचावन्न, सोळा साठ, सोळा पासष्ट, सोळा सत्तर, सोळा पंच्याहत्तर, सोळाशे ऐंशी, सोळा पंच्याऐंशी, सतराशे, सतराशे पाच, सतरा दहा, सतरा पंधरा, सतरा वीस, सतरा पंचवीस, सतरा तीस, सतरा पस्तीस, सतरा चाळीस, सतरा पंचेचाळीस, सतराशे पाच, सतरा पंचावन्न, सतरा पाच, सतराशे पंचावन्न रोहिल्यागड.
ए कर चौदाशे, कर पन्नास, कर पंधराशे, कर आडा, कर उभा, कर पाच, सतराशे,
चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा पंचवीस, चौदा तीस, चौदा पन्नास, चौदा पंचावन्न, पंधराशे रुपये, पंधराशे पाच, पंधरा दहा, पंधरा पंधरा, पंधरा वीस, पंधरा पंचवीस, पंधरा तीस, पंधरा पस्तीस, पंधरा पंधराशे पस्तीस सर्वज्ञ.
सव्वा, साडे, पंधराशे,
तेरा चौदाशे पंधराशे
अरे बोल काय उडा नाही दो, वडा नाही दो.
सतराशे रुपये, सतराशे पाच, सतरा दहा, सतराशे पन्नास, सतरा पंचावन्न, सतरा साठ, सतरा पासष्ट, सतरा सत्तर, सतरा पंच्याहत्तर, सतरा ऐंशी, सतरा नव्वद, सतरा पंच्याण्णव, अठराशे पाच रुपये, अठरा दहा, अठरा पंधरा, अठरा वीस, अठरा पंचवीस, अठरा तीस, अठराशे पन्नास, अठरा पंच्याहत्तर, अठरा एकोणीसशे, एकोणीसशे, दोन हजार, दोन हजार, दोन हजार मिलन.
दोन हजार.
दहा, पाचशे दहा, सहाशे, सहाशे पाच, सातशे, आठशे, आठशे रुपये, आठशे, आठशे पाच, आठशे पाच, आठशे दहा, आठशे पंधरा, आठशे वीस, आठशे पंचवीस, आठशे तीस, पस्तीस, आठशे चाळीस, पंचेचाळीस, आठशे पन्नास, पंचावन्न, आठशे पंचावन्न, आठशे साठ, पासष्ट, आठशे आठशे पासष्ट, आठशे पासष्ट, पाऊस. चौदा पन्नास, चौदा पंचावन्न, पंधराशे, पंधराशे पाच, पंधरा दहा, पंधरा पंधरा, पंधरा वीस, पंधरा पंचवीस, पंधरा पंचवीस, पंधरा तीस, पंधरा पस्तीस, पंधरा चाळीस, पंधरा पंचेचाळीस, पंधरा पन्नास, पंधरा पंचावन्न, पंधरा पंधराशे पंचावन्न सर्वज्ञ. चौदा पंचावन्न, पंधराशे रुपये, पंधराशे पाच, पंधरा दहा, पंधरा पंधरा, सोळाशे रुपये, सोळाशे पाच रुपये, सोळाशे पन्नास, सोळा पन्नास, सोळाशे पन्नास मिलन. सोळा सोळा सत्तर, सतराशे रुपये, सतराशे पाच, सतरा पाच दोन ठिकाणी, सतरा दहा रुपये, सतरा पंधरा, सतरा वीस, सतरा पंचवीस, सतरा तीस, सतरा पस्तीस, सतरा चाळीस, सतरा पंचेचाळीस, सतराशे पन्नास, सतरा पंचावन्न, सतरा साठ, सतरा पासष्ट, सतरा पाच, सतरा सत्तर, सतरा पंच्याहत्तर, सतराशे पंच्याहत्तर जिजाऊ. पंधरा पन्नास, पंधरा पंचावन्न, पंधरा साठ, पंधरा पासष्ट, पंधरा सत्तर, पंधरा पंच्याहत्तर, सोळाशे रुपये, सोळाशे, सोळाशे पाच रुपये, सोळाशे पन्नास, सोळा पंचावन्न, सोळा साठ, सोळा पासष्ट, सतराशे रुपये, सतराशे, सतराशे पाच रुपये, सतराशे पाच, सतरा दहा, सतरा दहा, सतरा दहा येवन रुपये, पंधराशे, पंधराशे पन्नास रुपये, पंधरा पंचावन्न, पंधरा पाच, पंधराशे पंचावन्न मिलन रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार पाच, दोन हजार पाच, दोन हजार पाच मिलन.
पंचावन्न, पासष्ट, पंच्याहत्तर, दे गावचा माणूस नाही सोडणार आहे ते.
दहा वीस, तीस, पंचावन्न,
पंधरा दहा, पंधरा पंधरा, पंधरा वीस, पंधरा पंचवीस, पंधरा तीस, पंधराशे पन्नास, पंधरा पंचावन्न, पंधरा साठ, पंधरा पासष्ट, पंधरा पासष्ट, पंधरा सत्तर, पंधरा पंच्याहत्तर, पंधरा ऐंशी, पंधरा पंच्याऐंशी, पंधरा नव्वद, पंधरा पंच्याण्णव, पंधरा पंधराशे पंच्याण्णव सर्वज्ञ.
पासष्ट, पंच्याहत्तर, पंच्याऐंशी, पंच्याण्णव.
बारा दहा, बारा पंधरा, बारा वीस, बारा पंचवीस, बारा तीस, बारा पस्तीस, बारा चाळीस, बारा पंचेचाळीस, बारा पन्नास रुपये, बारा पन्नास, तेराशे रुपये, तेराशे पाच, तेरा पाच वाले, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा पंधरा, तेराशे पंधरा सर्वज्ञ.
ए पुढं वय, पुढं वय.
बारा पन्नास, बारा पंचावन्न, बारा साठ, बारा पाच सत्तर, बारा पंच्याहत्तर, तेराशे रुपये, तेराशे पाच, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा पंचवीस, तेरा तीस, तेरा पस्तीस, तेराशे पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ, चौदाशे रुपये, चौदाशे, चौदाशे पाच, चौदा दहा, पंधरा वीस, पंचवीस, तीस, पस्तीस,
हो खोल रे बाय.
पन्नास,
चौदाशे पन्नास रुपये, चौदा पंचावन्न, पंधराशे रुपये, पंधराशे पाच, पंधरा पाच, पंधरा दहा, पंधरा पंधरा, पंधरा वीस, पंधरा पंचवीस, पंधरा तीस, पंधरा पस्तीस, पंधरा चाळीस, पंधराशे पन्नास, पंधरा पंचावन्न, पंधरा पंधराशे पंचावन्न चिंतामणी.
सत्तर,
सोळा दहा, सोळा पंधरा, सोळाशे पन्नास, सोळा पंचावन्न, सोळा साठ, सोळा पासष्ट, सोळा सत्तर, सोळा पंच्याहत्तर, सोळा पंच सोळाशे ऐंशी, सोळा पंच्याऐंशी, सोळा नव्वद, सोळा पंच्याण्णव, सोळाशे पंच्याण्णव लकी एकवीस, सोळा पंचवीस, सोळा तीस, सोळा तीस, सोळाशे तीस मिलाप रुपये, चौदा पन्नास, पंधराशे रुपये, पंधराशे पन्नास, पंधरा पंधरा पंच्याहत्तर, सोळाशे रुपये, सोळाशे, सोळाशे सर्वज्ञ. पन्नास, सोळाशे पन्नास रुपये, सोळा पन्नास, सोळा पंचावन्न, सोळा पंचावन्न, सोळा साठ, सोळा पासष्ट, सोळा सत्तर, सोळा पंच्याहत्तर, सोळा ऐंशी, सतराशे रुपये, सतराशे पाच, सतरा दहा, सतरा पंच, सतरा वीस, सतरा पंच्याहत्तर तीस, सतरा सतरा पस्तीस, सतरा चाळीस, सतराशे पंच, सतरा पंचावन्न, सतरा पंच, सतराशे ऐंशी, अठराशे, अठराशे पाच रुपये, अठरा दहा, अठरा पंधरा, अठरा वीस, अठरा पंचवीस, अठरा ते अठरा पस्तीस, अठराशे पन्नास, अठरा पंचावन्न, अठराशे अठरा पासष्ट, अठरा सत्तर पंच्याहत्तर, अठरा ऐंशी पंच्याऐंशी, अठरा नव्वद पंच्याण्णव, एकोणावीसशे, एकोणावीसशे दोन ठिकाणी, एकोणावीसशे, एकोणावीसशे लाकी.
सत्तर, ऐंशी करायचा. पाच करून दे त्यांना. पंधरा, पंचवीस, तुम्हाला नाही पन्नास कर, पंच्याहत्तर, अठराशे कर, दहा कर, वीस, तीस, मान पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, दे त्याला.
तेराशे रुपये, तेराशे पाच, तेरा दहा, तेराशे पन्नास, पंचावन्न, तेरा साठ, तेरा साठ, तेरा पासष्ट, चौदाशे, चौदाशे पाच, चौदाशे पन्नास, चौदा पंच चौदा पंचावन्न, चौदा पंच चौदाशे पंचावन्न लकी, पंधराशे पंचावन्न, पंधराशे साठ, सोळाशे, सोळाशे पाच, सोळाशे पाच, सोळा सोळाशे दहा रुपये, सोळा दहा, सोळाशे दहा लकी, तेराशे पन्नास, चौदाशे, चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा चौदा पंधरा, चौदा पंधरा, चौदाशे पंधरा सर्वज्ञ, पंधरा पंचावन्न, पंधरा साठ, पंधरा पासष्ट, सत्तर, सोळाशे रुपये, सोळाशे पाच, सोळा दहा, सोळा पंधरा, सोळा वीस, सोळा पंचवीस, सोळा तीस, सोळाशे पन्नास, सोळाशे पंचावन्न, सोळा पंचावन्न, सोळाशे साठ, सोळाशे साठ, सोळाशे साठ लक्की, चौदाशे, चौदाशे, चौदाशे पाऊस, पंधरा, सोळाशे, सतराशे, सतराशे पन्नास, सतरा पंचावन्न, सतरा साठ, सतरा पासष्ट, सतरा अठराशे, अठराशे अठराशे पन्नास, एकोणावीसशे, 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 एकोणावीसशे पाच रुपये, एकोणावीस दहा, पंधरा, एकोणावीस वीस, एकोणावीस पंचवीस, एकोणावीस तीस, एकोणावीस एकोणावीस तीस मिलन, एकोणावीस दोन हजार, दोन हजार पाच रुपये, दोन हजार पाच, दोन हजार पाच जिजाऊ.
चौदा चौदा सोळा सोळा अठराशे पन्नास,
दोन हजारच्या पुढचे असले जिजाऊल सांगायचे.
पंधराशे पाच, पंधरा पन्नास, सोळाशे रुपये, सोळाशे पाच, सतराशे रुपये, सतराशे पाच, सतरा दहा, सतरा पंधरा, सतरा वीस, सतरा पंचवीस, सतरा तीस, सतरा पस्तीस, सतरा चाळीस, पंचेचाळीस, सतराशे पन्नास रुपये, अठराशे रुपये, अठराशे पाच, अठरा दहा, अठरा पंधरा, अठरा वीस, अठरा पंचवीस, अठराशे पन्नास, अठरा पंचावन्न, अठरा साठ, अठरा पासष्ट, अठरा सत्तर, अठरा पंच्याहत्तर, अठरा ऐंशी, अठरा पंच्याऐंशी, अठराशे नव्वद, अठरा पंच्याण्णव, अठराशे पंच्याण्णव जिजाऊ.
अरे घेणार फोटो काढा की मालाचे काय काढता?
दहा, चौदा, पन्नास, पंधराशे रुपये, पंधराशे पाच, सोळाशे रुपये, सोळाशे पाच, सोळा दहा, सोळा पंधरा, सोळा वीस, सोळा वीस, सोळाशे वीस पाऊस, चौदा पंचावन्न, चौदा पंचावन्न, चौदा साठ, पंधराशे रुपये, पंधराशे पाच, पंधरा दहा, पंधरा पंचवीस, पंधरा तीस, पंधराशे पन्नास, पंधरा पंचावन्न, पंधरा साठ, पंधरा पासष्ट, पंधरा सत्तर,
पंधराशे कर चल. पंचवीस कर. पंचावन्न, पासष्ट, पंच्याहत्तर.
अरे तो काय म्हणणं आहे का?
पंधरा पंच्याहत्तर, पंधरा ऐंशी, पंधरा सोळाशे, सोळाशे पाच, सोळा दहा, सोळा पंधरा, सोळा वीस, सोळा पंचवीस, सोळा तीस, सोळा पस्तीस, सोळा चाळीस, सोळा चाळीस, सोळा पंचेचाळीस, सोळाशे पन्नास, सोळा पंचावन्न, सोळाशे साठ रुपये, सोळाशे पासष्ट रुपये, सोळा पंच्याहत्तर, सोळा पंच सोळाशे पंच्याहत्तर.
अय ऐकतोय काही इच्छा? पंच्याहत्तर.
हरिओम. नव्वद, तेरा पंच्याण्णव, चौदाशे, चौदाशे पाच रुपये, चौदा दहा, चौदा दहा, चौदाशे दहा सर्वज्ञ, एक हजार पन्नास रुपये, अकराशे रुपये, अकराशे अकराशे
कर चौदाशे.
सव्वा.
पन्नास, अकरा पंचवीस, बाराशे, बारा पंचवीस, बारा तीस, बाराशे पन्नास, बारा पंच्याहत्तर, तेराशे, तेराशे पाच, तेराशे पन्नास, तेरा पंचावन्न, चौ चौदाशे रुपये, चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा पंचवीस, चौदा तीस, चौदाशे पन्नास, चौदा पंचावन्न, चौदा साठ, चौदा पासष्ट, चौदा चौदा पंच्याहत्तर, चौदा ऐंशी, चौदा पंच्याऐंशी, पंधराशे, पंधराशे पाच रुपये, पंधरा दहा, पंधरा पंधरा, पंधरा पंचवीस, पंधरा तीस, पंधरा पस्तीस, पंधरा पंधराशे पन्नास रुपये, पंधरा पंचावन्न, पंधरा साठ, पंधरा पासष्ट, पंधरा सत्तर, पंधरा पंच्याहत्तर, पंधरा ऐंशी, पंधरा पंधराशे ऐंशी सर्व.
पावणे. सव साडे. पावणे. पाच.